ऑपरेशन सिंदूरवर भारताची भूमिका मांडण्यासाठी खासदारांची टीम परदेशात जाणार. संसदीय कामकाज मंत्रालयाची सर्व राजकीय पक्षांशी चर्चा. खासदारांचे 8 गट वेगवेगळ्या देशात भेटी देणार. शेजारच्या देशाची शेपूट काही सरळ होत नाही, एमआयएमच्या असदुद्दीन ओवैसींचा पाकिस्तानवर पुन्हा हल्लाबोल. ईडी अटकेआधी राऊतांकडून अमित शहांना फोन करत संताप व्यक्त. मला अटक करून सूड घ्या, राऊतांनी शहांना दिलेलं आव्हान. नरकातला स्वर्ग या पुस्तकातनं राऊतांचे गौप्यस्फोट. बालवाङ्मय वाचण्याचं माझं वय राहिलेलं नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा नरकातला स्वर्ग या पुस्तकावरून खोचक टीका. महाराष्ट्रात काँग्रेस महाविकास आघाडीला सोडून जातीय आणि पवारींची भूमिका सुद्धा सर्वांना माहिती आहे. महाविकास आघाडी उद्ध्वस्त झाल्यास गालबोट राऊतांमुळे लागणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवर नाईट ब्लॉक असणार. देखभाल आणि दुरुस्तीची कामं करण्यासाठी ब्लॉक. प्रवाशांनी वेळेचं नियोजन करूनच प्रवास करण्याचं आवाहन. परळीतील जलालपूर भागामध्ये तरुणाला टोळक्याकडून बेदम मारहाण. तरुण विव्हळत असताना सुद्धा टोळक्याकडून काठी, बेल्ट आणि इतर हत्यारांनी मारहाण. धार्मिक कार्यक्रमात दोन गटात झाली होती हाणामारी, गुन्हा दाखल. मुंबईमध्ये सकाळपासून अवकाळी पावसाच्या सरी. रिमझिम सरींमुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ. पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचाही इशारा. महाराष्ट्राला आठवड्याभरासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर 21 आणि 22 मे रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज. मान्सून पूर्व तडाख्यानं मराठवाड्यामध्ये 3000 हेक्टर पिकांचं नुकसान. भारत पाक तणावामुळे स्थगित केलेले आयपीएलचे उर्वरित सामने आजपासून बेंगळुरूमध्ये पार पडणार. बेंगळुरू विरुद्ध कोलकाता लढत. विराट कोहलीच्या फलंदाजीकडे सगळ्यांचं लक्ष.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.